नमस्कार, तर आपण इथे पाहतोय महाराष्ट्र पोलीस पदभरती दोन हजार चोवीस. त्यामध्ये आपण पाहत आहोत वर्धा जिल्ह्याचे. वर्धा जिल्ह्यामध्ये पोलीस शिपाई या पदासाठी एकूण वीस जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये आपण बघूया वीस जागेमध्ये पोलीस शिपाई या पदासाठी कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत. तर अनुसूचित जाती या प्रवर्गाला पोलीस शिपाई या पदासाठी एकूण तीन जागा आहेत. तीन जागेमध्ये सर्वसाधारणसाठी दोन, महिलांसाठी एक अशा एकूण तीन जागा अनुसूचित जाती या प्रवर्गाला आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत अनुसूचित जमाती. अनुसूचित जमाती या प्रवर्गाला एक जागा आहे सर्वसाधारणसाठी, ते पण. त्यानंतर पाहणार आहोत वी ज अ साठी पण एकच जागा आहे, सर्वसाधारणसाठी आहे ती पण. त्यानंतर भ ज ब साठी एकच जागा आहे, भ ज क साठी पण एकच आहे, भ ज ड आणि वी मा प्र यांसाठी एक पण जागा नाहीये. वर्धामध्ये पोलीस शिपाई या पदासाठी भ ज ड आणि वी मा प्र यांसाठी एक पण जागा नाहीये. त्यानंतर आपण पाहत आहोत ई मा व साठी एकूण चार जागा आहेत. चार जागेमध्ये सर्वसाधारणसाठी दोन, महिलांसाठी एक आणि माजी सैनिक एक अशा एकूण चार जागा ई मा व साठी आहेत. त्यानंतर पाहणार आहोत एस सी बी सी साठी दोन जागा आहेत, महिला एक आणि सर्वसाधारण एक अशा एकूण दोन जागा एस सी बी सी साठी आहेत. त्यानंतर ई डब्ल्यू एस साठी दोन जागा आहेत, सर्वसाधारण एक आणि महिला एक अशा एकूण दोन जागा ई डब्ल्यू एस साठी आहेत. तर खुला प्रवर्ग पाहणार आहोत आपण आता. अराखीव या प्रवर्गासाठी पाच जागा आहेत. अराखीव या प्रवर्गामध्ये सर्वसाधारणसाठी दोन, महिला असेल दोन आणि माजी सैनिक एक असे एकूण पाच जागा अराखीव खुल्या प्रवर्गासाठी आहेत. अशा एकूण वीस जागा आपण इथे पाहिल्या पोलीस शिपाई या पदासाठी वर्धा जिल्ह्यातील. महत्वाची गोष्ट म्हणजे जर हा आणि दुसरी महत्वाची गोष्ट, बँड्समॅनची पदे इथे नाही आहेत आणि पोलीस शिपाई चालक यांची पण इथे वर्धामध्ये एक पण पद नाहीये पोलीस शिपाई चालक या पदासाठी. तर फॉर्म भरताना व्यवस्थित भरा, काळजीपूर्वक भरा, फॉर्ममध्ये चुका नका करू. फॉर्म आपल्याला त्या प्रवर्गाला तेथे जागा आहे की नाही हे बघून सुनिश्चित करूनच फॉर्म भरा, कुठेही कसाही फॉर्म भरू नका. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल ते चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट घेऊन येणार आहोत पोलीस भरती दोन हजार चोवीसचे आणि मागील वर्षाचे जे कटऑफ आहेत ते पण प्रवर्गानुसार तुम्हाला सांगणार आहोत, ते तुम्हाला खूप महत्त्वाचे असतील स्टडी रिलेटेड. धन्यवाद.